आहेत? हा, लिही 10 अधिक हे किती आहेत बघ? 5. किती होतात रे? 15. लक्षात आलं का तुम्हाला? म्हणजे 15ला आपण असं पण लिहू शकतो, 10 अधिक 5, म्हणजे ह्याचं विस्तारित रूप आहे, बरोबर आहे? हे एक म्हणजे काय असतं? 10. दोन म्हणजे काय असतात? सुट्या काड्या, सुट्या काड्या आहे की नाही? 10 आणि हे दोन सुट्या काड्या. 10 अधिक 2, एक काय? दशक आहे. काय आहे?
दशक.
काय आहे?
दशक.
इकडचा काय आहे? दशक. काय आहे?
दशक.
दशक. शाबाश. आणि इकडचा काय आहे? एकक. एकक, एकटे एकटे, बरोबर आहे? एकक. लक्षात आलं का? दशक बघू. हा, आता परत विशाल, आता समज मी तुला 10 10चे किती गठ्ठे दिले?
दोन.
मग काय लिहिशील? दोन गठ्ठे म्हणजे किती झाले हे?
20.
20. लिही 20. किती झाले? 20. आणि मी तुला अजून ह्या तीन काड्या दिल्या. हा, तर किती होतील रे?
23.
23. म्हणजे दशक ते एककच्या ठिकाणी किती आहेत? तीन. आणि दशकच्या ठिकाणी किती आहेत? दोन. दोन. दोन दशक म्हणजे किती? दोन गठ्ठे. दोन दशक म्हणजे दोन गठ्ठे म्हणजेच किती किती काड्या आहेत ह्या?
दोन गठ्ठे. 20.
म्हणजे याचं विस्तारित रूप काय येईल? 20 अधिक 3 काय होईल?
23.
शाबाश, व्हेरी गुड. आता आपण मी तुम्हाला काय करते, तिकडे ये ग. हा, हे तीन गठ्ठे देते. हे तीन गठ्ठे म्हणजे किती झाले? तीन.
3.
ली तिथं ली, ली जिथं पोहोचते तिथं ली. हा, ली 30. हा, आणि मी तुला परत अजून किती काड्या दिल्या ह्या? किती आहेत ह्या? ह्यात काड्या किती आहेत? हा, मग ली अधिक, हा, किती काड्या आहेत? तीन. लिही ना. हा, बरोबर. हा, किती झाले हे सगळे? हा, लिही 33. शाबास. हे तीन म्हणजे काय? तीन.